नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत 1 किलोच्या प्रमाणामध्ये गव्हाची खुसखुशीत अशी आणि पौष्टिक अशी चकली दाखवणार आहे. मित्रांनो, ही चकली अतिशय कुरकुरीत होते, चवीला तर अतिशय भन्नाट लागते. त्यातल्या त्यात तुम्हाला येथे अजिबात भाजणी करायची गरज नाही. दिवाळीच्या पिरियडमध्ये जर वेळ कमी असेल तर अशा पद्धतीने गव्हाची चकली तुम्ही करा. भाजणी न करता, पीठ न वाफवता अतिशय कुरकुरीत आणि टेस्टी अशी महिनाभर टिकणारी चकली कशी बनवायची तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर साहित्यामध्ये सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे गव्हाचं पीठ. येथे मी 1 किलो गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि पावशेर मुगाची डाळ घेतलेली आहे. 1 किलो पिठाला पावशेर मुगाची डाळ घ्यायची आहे. अशा पद्धतीने कंप्लीट हे पीठ आपलं जवळजवळ 1.5 किलो होतं. आता मसाल्यांमध्ये 2 चमचे जिरे पावडर, 2 चमचे धने पावडर, 3 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट. आणि हे चमचा ना मी मोठा असा चमच्याने घेतलेला आहे. त्यानंतर 2 चमचे ओवा, 2 चमचे पांढरे तीळ, 2 चमचे काळे तीळ आणि 2 चमचे बडीशेप. अशा पद्धतीने मी लार्ज क्वांटिटीमध्ये मोठ्या चमच्याने येथे मोजून घेतलेलं आहे. व्हिडिओमध्ये दाखवले त्यानुसार तुम्हाला येथे करायचं आहे. आता येथे ना जी आपण मुगाची डाळ घेतलेली आहे ती स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायची आहे. आता ही डाळ आपली स्वच्छ 2 पाण्याने धुतल्या गेलेली आहे. तर येथे आपल्याला ही डाळीमध्ये व्यवस्थित असं पाणी ॲड करायचं आहे. एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, जेव्हा तुम्ही कुकरमध्ये डाळ लावणार तर तिच्या तुम्हाला 5 ते 6 शिट्ट्या काढून घेणे गरजेचं आहे. अतिशय व्यवस्थित पद्धतीने ही जी आपली डाळ आहे ती व्यवस्थित अशी मॅश व्हायला पाहिजे. आता मी कुकर लावून घेतलेला आहे आणि अर्धा ग्लास पाणी ॲड केलेलं होतं. 5 ते 6 शिट्ट्या काढून घेऊया. भाजणीचं पीठ कसं तयार करायचं तर ते बघूया. तर 1 किलो पीठ घेतलेलं आहे गव्हाचं, त्यामध्ये संपूर्ण मसाले ॲड करायचे आणि व्यवस्थित आता हे मसाले हाताने मिक्स करायचे. हा मित्रांनो, क्वांटिटी जास्त असल्यामुळे मसाले इकडे तिकडे होतात किंवा काही ठिकाणी खारट होते, काही ठिकाणी तिखट होते, असं अजिबात होता कामा नये. त्यामुळे ना 15 ते 20 मिनटं मी व्यवस्थित असे हे पीठ आहे ना मिक्स करून घेतलेलं आहे. 1 किलोचं प्रमाण करत आहे, त्यामुळे तुम्हाला बऱ्याचशा टिप्स मी येथे सांगणार आहे, जेणेकरून तुमची चकली कुरकुरीतही होईल, खुसखुशीत होईल, त्यानंतर सुगंधित होईल आणि ना खाताना ना एक क्रंचीनेस पण येईल, जेणेकरून भाजणी तुम्ही विसरणारच. हा व्हिडिओ जर तुम्ही पूर्णतः बघितला तर. अशा पद्धतीने 2 ते 3 मिनटं व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि बघा अशा पद्धतीने ना भाजणीचं पीठ तयार झालेलं आहे. याच पद्धतीने तुम्ही ना पॅकिंग करून महिनाभर हे पीठ ठेवू शकतात, अजिबात हे पीठ खराब होणार नाही आणि इन्स्टंट तुम्ही याच्या चकल्या बनवू शकतात विदाऊट डाळ ॲड करून, तरीसुद्धा तुमच्या चकल्या व्यवस्थितच होणार. आता यामध्ये आता यामध्ये सर्वात महत्त्वाचा घटक आहे ते म्हणजे मोहन कसं लावायचं. तर एक लक्षात घ्या, एक वाटी जर तुम्ही मोठ्या तूप घेतलं असेल किंवा चमच्याने म्हणाल तर 4 चमचे जर तुम्ही तूप घेतलं असेल तर 3 चमचे तुम्हाला इथे तेल घ्यायचं आहे. हे आहे 1 किलोचं परफेक्ट प्रमाण. आणि जर चुकून झालंच तुमच्याकडून काही गफलत तर काय करायचं, एक मोठी वाटी घ्यायची, त्या मोठ्या वाटीमध्ये तूप घ्यायचं आणि त्याच्यापेक्षा थोडी छोटी वाटी घ्यायची, तिच्यामध्ये तेल घ्यायचं. लहान आणि मोठी, लहान वाटी तुम्ही तेलाला आणि मोठी वाटी तुपाला, असं तुम्ही प्रमाण घ्या, तरी तुमचं प्रमाण आहे ना इकडे तिकडे होणार नाही. आता हे तूप आणि तेल व्यवस्थित मिक्स करायचं आहे. कडकडीत तेल आणि तुपाचं व्यवस्थित असं कडकडीत मोहन करायचं आहे. आता हे ना व्यवस्थित असं कडकडीत गरम झालेलं आहे आणि यामध्ये आता हे हळूहळू मिक्स करायचं आहे. तर मित्रांनो, हे आहे परफेक्ट पोर्शन आणि तुम्ही येथे ना पीठ अजिबात वाफवलेलं नाही आहे, त्यामुळे होतं काय की तुम्हाला कडकडीत मोहन देणं गरजेचं आहे, ज्याच्याने चकल्या खुसखुशीत होतात. आपण काय करतो, चकली खुसखुशीत होण्यासाठी पीठ वाफवतो, त्यामुळे आपल्याला बराचसा वेळ जातो. असं न करता वेळही कमी वाचतो, त्यासाठी काय करायचं, कडकडीत मोहन करायचं आणि पिठात घालायचं. जर तुमचं मोहन कडकडीत असेल, पिठाला व्यवस्थित अशा मसाले लागलेले असेल तर तुमची चकली 100 1001% तुमची जी चकली आहे ती नक्कीच कुरकुरीत होणार, याची मी तुम्हाला 1001% गॅरंटी देते. फक्त तुम्ही ना या बारीक बारीक टिप्स लक्षात ठेवा, जेणेकरून तुम्हाला चकलीचं प्रमाण अगदी व्यवस्थित पद्धतीने लक्षात राहील. आता मी ना 15 ते 20 मिनटं हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. ही सर्वात महत्त्वाची टीप आहे या पूर्ण प्रोसेसमध्ये लक्षात ठेवा की तुम्हाला कंप्लीट 5 ते 10 मिनटं व्यवस्थित दोन्ही हाताने छान असं ना हे पीठ चोळून घ्यायचं आहे, कारण 1 किलोचं पीठ आहे आणि एका वेळेस एवढ्या चकल्याचं प्रमाणात करत असाल तर पीठ खराब न होण्यासाठी तुम्हाला ही प्रोसेस करणं फार गरजेचं आहे. आता तुम्ही बघू शकतात पीठ व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे तेलामध्ये आणि छान असं आता बघा, एक मी तुम्हाला हाताने मूठसुद्धा वाळून दाखवते, इतक्या छान पद्धतीने हे पीठ झालेलं आहे. अशा पद्धतीने आपलं पीठ आता इथे फायनल झालेलं आहे, हे तुम्ही साईडला ठेवू शकतात. आणि एकीकडे आता मी डाळ वाफवून घेणार आहे. तुम्ही अर्धा तास जरी हे पीठ असं ठेवलं तरी अजिबात चकली खराब होणार नाही, हे लक्षात घ्या. आता एकीकडे 5 ते 6 शिट्ट्या मी काढून घेतलेल्या आहे कुकरच्या आणि ही डाळ बघा थोडी गरम आहे, हाताला सुद्धा सोसत नाही आहे, इतपत गरम आहे. आता या डाळीला ना 2 मिनिटांसाठी थंड करायचे, खूप जास्त नाही. आणि एका चाळणीवर पुरणासारखी वाटण करून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये कुठेही गाठी राहणार नाही किंवा लम्स राहणार नाही. सुरुवातीला मी थोडं नॉर्मल गरम ठेवलेलं आहे, जेणेकरून लवकर लवकर आपलं होईल. जसजसं तुम्ही हे मॅश करत जाणार तसतसं ही डाळ थंडी होते आणि व्यवस्थित अशी होत जाते. त्यामुळे ना सुरुवातीला फास्ट प्रोसेस करा. थोडी थंडी झाल्यानंतर अर्धं पीठ राहिल्यानंतर ते हाताने चोळू शकतात, जेणेकरून तुम्हाला जास्त लोड येणार नाही. ठीक आहे मित्रांनो, 1 किलोचं प्रमाण असल्यामुळे मी तुम्हाला अगदी बारकाईने टिप्स समजवण्याचा प्रयत्न करत आहे, त्यामुळे ना व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अशा पद्धतीने तुमची चकली ना कुठेही खराब होणार नाही. आता मी नाही संपूर्ण प्रोसेस याच पद्धतीने करून घेणार आहे. तर मी तुम्हाला ना चाळण उलटी करून दाखवते. तर बघा, अशा पद्धतीने आपल्या एकीकडे छान असं बारीक अशी ही डाळ वाटल्या गेलेली आहे पुरणासारखी. ठीक आहे, तर याच पद्धतीने संपूर्ण प्रोसेस मी येथे करून घेणार आहे. तर येथे कंप्लीट पावशेर डाळ मी घेतलेली होती, छान अशी वाटल्या गेलेली आहे पुरणासारखी आणि 2 मिनिटांसाठी नाही थंड पण झालेली आहे, तरीसुद्धा काही प्रॉब्लेम नाही. हिच्या ना आपल्याला छान अशा ना गुठळ्या मोडून घ्यायच्या आहे जर असेल तर. पण बघा व्यवस्थित अशी ही पुरणाच्या गाळणीने चाळल्या गेल्यामुळे व्यवस्थित अशी नाही मिक्स झालेली आहे आणि ना कुठेच याच्यामध्ये ना गाठी वगैरे नाही. पण थोडी थंड झाल्यानंतर ही अशी कडक होते, तिला असं जसं आपण पीठ मळतो त्या पद्धतीने मळून घ्यायचं 2 ते 3 मिनटं. आता ही फायनल झालेली आहे. आता आपण पीठ मळूया. तर एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, 2 डिवायडेशनमध्ये सुद्धा तुम्ही येथे पीठ करू शकतात का ते सांगते. जर तुम्ही एकदम पीठ मळायला घेतलं आणि 1 किलो चकलीचं तुम्ही प्रमाण घेत आहे, एका वेळेस तुम्ही पीठ मळून ठेवलं तर चकल्या ना खराब होतात, त्याच्यामुळे ना कुठं खुसखुशीत होणार नाही किंवा कुठं तेलच पिणार. त्यामुळे काय करायचं, डाळीचा अर्धा अर्धा पार्ट करायचा, पिठाचा अर्धा अर्धा भाग करायचा आणि जेवढं तुम्हाला पीठ हवं आहे तेवढं तुम्ही डाळीमध्ये मिक्स करून पाण्याचा हात लावून ते गोळे मळायचे. अशा पद्धतीने होतं काय, अर्धा अर्धा किलोचे तुम्ही गोळे मळू शकतात. फक्त तुम्ही पीठ एकदम 1 किलोचं करून ठेवा आणि डाळ घालताना फक्त तेवढं तुम्हाला येथे काळजी घ्यायची आहे, जेणेकरून 1 किलोला 2 तास 3 तास अशा पद्धतीने वेळ जातो. खुसखुशीत चकली हवी असेल तर हे वेळ आपल्याला थोडीशी इकडे तिकडे होते. आता मी येथे काय केलेलं आहे, संपूर्ण डाळ आहे ना एकदम संपूर्ण पिठामध्ये ॲड केलेली आहे. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल किंवा 2-3 लोकं सोबत असेल तर तुम्ही या पद्धतीने करू शकतात, किंवा मग एकटे करत असाल तर तुम्ही संपूर्ण पिठामध्ये डाळ ॲड करा आणि जसजसं तुम्हाला पीठ लागेल त्यानुसार तुम्ही येथे मळा, तरीसुद्धा तुमची चकली व्यवस्थित होणार. आता मी येथे काय केलेलं आहे, संपूर्ण पिठामध्ये डाळ ॲड करून घेतलेली आहे, व्यवस्थित अशी मिक्स केलेली आहे आणि डाळ घातलेलं जे पीठ आहे त्याचे फक्त मी अर्ध्या अर्ध्या भागामध्ये डिवायडेशन करते. आता मी येथे ना जेवढं मला पीठ लागणार आहे त्यानुसार गरजेनुसार गोळे मळणार आणि एकीकडे चकल्या सोडणार. अशा पद्धतीने मला हे पीठ करून घ्यायचं आहे, हे लक्षात घ्या.
तत्पूर्वी या पिठामध्ये मी संपूर्ण डाळ व्यवस्थित पद्धतीने दोन्ही हाताने मिक्स केलेली आहे. येथे मी जेवढा मला पिठाचा गोळा मळायचा आहे तेवढा मी साईडला करते आणि जो भाग मला नकोसा आहे तो हाताने थापून घेते आणि बाजूला हे पीठ करून घेते. आता बघा, आता मला ना इथे कणिक मळून घ्यायची आहे. गरजेनुसार मी येथे पाणी ॲड करते आणि कडक डो मळायचा आहे. कडक डो का, जर तुमचं पीठ अर्धा तास 15-20 मिनटं जरी इकडे तिकडे झालं सोऱ्यातलं किंवा लवकर आपल्या ज्या चकल्या असतात त्या तळल्या नाही जात, त्यामुळे ना तुम्ही अशा पद्धतीने जर कमी कमी पीठ मळालं किंवा कडक मळालं तरीसुद्धा तुमची चकली ना अजिबात बिघडणार नाही. पीठ मळताना मी येथे थंड पाण्याचा वापर केलेला आहे, हे सर्वात महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. अजिबात तुम्ही गरम पाणी नाही केलं तरी चालेल, फक्त तुम्हाला पीठ येथे व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. येथे मी पीठ मळून घेतलेलं आहे. जसं आपण पुरीसाठी थोडंसं हलकंसं कडक पीठ लावतो ना, त्या पद्धतीने तुम्ही येथे लावलं तरी चालेल. अशा पद्धतीने मी येथे लावून घेतलेलं आहे. जसं आपण चपातीला किंवा पुरीसाठी कधी कधी कडक पीठ मळतो ना, तसं हे पीठ करायचं, जेणेकरून आहे ना हे पीठ आहे ना लवकर असं नरम पडत नाही. त्यामुळे जितकं होईल तितकं तुम्ही कडक ठेवू शकता. आता मी तुम्हाला जवळून हे पीठ दाखवलेलं आहे. अशाच पद्धतीने 2 गोळे केलेले आहे, बाकीचे पीठ साईडला ठेवलेलं आहे. मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण टीप लक्षात घ्या, चकली करत असताना पीठ अर्ध्या अर्ध्या पोर्शनमध्ये घ्या आणि मळून घ्या, जेणेकरून चकल्या व्यवस्थित होतील. तर पीठ व्यवस्थित असं हातावर मळून घेतलेलं आहे. आता सोऱ्यामध्ये ॲड करूया आणि सोऱ्या पॅक करूया. आता मी तुम्हाला येथे फायनल अशी चकली दाखवते आणि एक डेमो दाखवते की चकलीचे कशा पद्धतीने काटे पडतात, चकली कशी कुरकुरीत होते आणि तिचे सिम्पटम्स काय असतात, की जेणेकरून तुम्हाला टाकल्या क्षणी लक्षात येईल की आपली चकली तेलात विरघळेल किंवा कडक होणार नाही. या बऱ्याचशा गोष्टी असतात महिलांच्या, ते मी तुम्हाला येथे सांगणार आहे आणि त्या कशा ओळखायच्या तेही सांगते. बघा, चकलीला साईडने बघा कसे काटे सुटलेले आहे. चकली अतिशय गरगरीत फिरते आणि त्यातल्या त्यात ना गोल आकार धरते, अजिबात सुटत नाहीये किंवा तुकडे पडत नाहीये करतानाच. त्याच्यामुळे ना ही चकली तेलामध्ये अजिबात विरघळणार नाही किंवा तेल पिणार नाही. आता तळताना सुद्धा काही बऱ्याचशा गोष्टी आहे त्या अतिशय बारकाईने सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की ज्या महिलांची चकली तेलामध्ये विरघळते, तुटते किंवा खुसखुशीत होत नाही, अतिशय प्रॉब्लेम येतात, त्यांच्यासाठी ना मी अतिशय सोयीस्कर पद्धतीने सांगते, जेणेकरून तुम्हाला ही चकली करताना अतिशय सोप्या पद्धतीने लक्षात राहील. आता ही चकली ना आपली फायनल आपण तयार करून घेतलेली आहे. आता तळायची कशी ते सांगते. तर एकीकडे ना मी अर्धा 1 किलो तेल ॲड केलेलं आहे कढईमध्ये. तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे आणि तेलाचं टेम्परेचर सुरुवातीला हलकं ठेवायचं आहे. कधीही लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही पहिली बॅच ॲड करतात कुठल्याही पदार्थाला, पहिली बॅच ज्यावेळेस तुम्ही खुसखुशीत जो पदार्थ असतो त्याला तयार करत असता त्यावेळेस आहे ना सुरुवातीला थोडंसं ना तेलाचं टेम्परेचर कमी हाय ठेवा, जेणेकरून नॉर्मल टेम्परेचरवर ती गोष्ट आहे ना जो पदार्थ असतो तो व्यवस्थित होतो. आता मी सुरुवातीला आहे ना तेलाचं टेम्परेचर नॉर्मल हाय केलेलं आहे, जास्त नाही, आणि नॉर्मल टेम्परेचरवर ह्या चकल्या होऊ दिलेल्या आहे दोन्ही साईडने. आता मी तुम्हाला ना इथे चकलीसुद्धा दाखवणार आहे की कशा पद्धतीने झाली आहे. तर बघा, हळूहळू 15 ते 20 मिनटं खाली चकली आता बसलेली आहे आणि अर्धवट कच्ची आहे. हे सिम्पटम्स असतात की आपली चकली कशा पद्धतीने कुरकुरीत होणार आहे आणि कशा पद्धतीने तिला पलटी करायची आहे. आता बघा, येथे ना चकली व्यवस्थित अशी मनाने खाली बसलेली आहे आणि अर्धवट कच्ची आहे. त्यानंतर तुम्ही तिला दुसऱ्या डायरेक्शननी पलटी करू शकतात आणि दुसऱ्या डायरेक्शननी सुद्धा तुम्हाला येथे 15 ते 20 मिनटं शांत आणि पेशंट ठेवून ही चकली तळायची आहे. पहिली बॅच तळत असताना या गोष्टी लक्षात घेणे गरजेचं आहे आणि नंतरचे जसजसे तुम्ही चकल्या तळणार तसतसं तेल गरम होत जातं, तेल एक टेम्परेचर पकडतं आणि त्या टेम्परेचरवर आहे ना आपल्या चकल्या ह्या व्यवस्थित खुसखुशीत होतात. जास्त क्वांटिटीमध्ये करत असतात त्यावेळेस ह्या संपूर्ण बारीक गोष्टी लक्षात ठेवणे गरजेचं आहे. आता 1 किलोच्या प्रमाणात करत असला तर तुम्ही पूर्णतः कढई भरून त्या चकल्या ॲड करू नका, जेणेकरून चकली खुसखुशीत होणार नाही. बघा आता किती पेस आहे या चकलीला, तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे ना या एवढा जो तेलाचा स्पेस आहे तो तुम्हाला ठेवणे गरजेचं आहे, जेणेकरून ह्या मनाने छान अशा ना तरंगतील आणि खुसखुशीत होतील. त्यासाठी ना मी फक्त येथे सुरुवातीला 5 चकल्या ॲड केलेल्या आहे अर्धा किलो तेलामध्ये. आणि बघा अशा पद्धतीने मी झाऱ्याने फक्त या फिरवून घेते, गोल गोल आकारामध्ये फक्त तेल फिरवत चाललेली आहे आणि चकली मनाने होत आहे. बघा आता हिना कमीत कमी 70% ही चकली झालेली आहे. पण आम्हाला सगळ्यांचा महत्त्वाचा आणि आवडीचा विषय म्हणजे की चकली कुरकुरीत का नाही लागत, तर चकली कुरकुरीत होण्यासाठी आता आपल्याला आणखी 5 मिनटं हिला ठेवायची आहे का तर कुरकुरीत होण्यासाठी, आणि गॅसची फ्लेम आहे ना स्लो करायची आहे या प्रोसेसला. आणि मी जसं दाखवते ना तसं तुम्हाला हात फिरवायचा आहे आणि हलक्या हाताने फक्त खालीवर खालीवर करायचं आहे. 2 ते 3 मिनटं तशीच ठेवायची आहे. बघा किती बबल्स येत आहे आणि चकली पूर्णतः खाली गेलेली आहे. बघा अशी तळाला चकली गेली ना तर समजून जायचं की आपली चकली छान झालेली आहे आणि रंगसुद्धा ना अतिशय सुरेख आलेला आहे. भाजणीची चकली असते ना अगदी तशीच ही चकलीचा रंग आलेला आहे आणि एकदम इन्स्टंट झालेली आहे, झटपट झालेली आहे आणि कुरकुरीत इतकी भन्नाट झालेली आहे मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. तर याच पद्धतीने मी 1 किलोचा ऑर्डर घेतलेला होता आणि त्यामध्ये प्रॉफिट लॉस कसा काढायचा ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे.
तर मित्रांनो, 1 किलो जर तुम्ही चकली करणार असाल तर त्यासाठी तुम्हाला प्रॉफिट लॉसमध्ये एक लक्षात घ्या की संपूर्ण गोष्टी जर तुम्ही संपूर्ण ॲड करत असाल, गहू किंवा मसाले या संपूर्ण गोष्टी तुम्हाला 200 रुपयांपर्यंत पडतात आणि नंतरचं तुमचं जे बाकीच्या गोष्टी असतात त्या तुम्ही 40 ते 80 रुपयांमध्ये ठरवू शकतात. आता तुम्हाला प्रॉफिट किती घ्यायचं आहे ते तुमच्यावर डिपेंड आहे, पण जी चकली खुसखुशीत असते तिला कमीत कमी तुम्हाला दर द्यायचा असेल तर 240 किंवा 280 रुपये दर तुम्ही देऊ शकतात. आणि ह्या चकलीला बराचसा वेळ लागतो हे लक्षात घ्या. किलोप्रमाणे जर करणार असाल तर 2 ते 2.5 तास तुमच्या बऱ्याचपैकी जातात. त्यामुळे ना तुम्ही तुमचं जे मानधन आहे ते ठरवू शकतात. 200 रुपयापर्यंत, 180 रुपयापर्यंत तुम्हाला सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये काउंट होतात आणि वरचं जे प्रॉफिट आहे 40 रुपये, 80 रुपये ते तुम्ही तुमच्या पद्धतीने ठरवू शकतात. मग तुम्ही 300 रुपयाला किंवा 280 रुपयाला ही चकली देऊ शकतात. आता या चकलीमध्ये एक लक्षात घ्या, सुरुवातीला मी नॉर्मल टेम्परेचर केलं, तेलाचं टेम्परेचर स्लो झालं. आता मी दुसरी बॅच ॲड केलेली आहे, त्यावेळेस मी गॅस आहे ना हाय केलेला आहे. पुन्हा चकली ॲड केल्यानंतर गॅस पुन्हा स्लो केलेला आहे आणि मंद आचेवर या चकली होऊ द्यायच्या आहे. आता बघा, याच पद्धतीने चकल्या खाली गेलेल्या आहे आणि थोडासा मी येथे गॅस हाय केलेला आहे. तुम्हाला एक लक्षात घ्यायचं आहे, एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, सुरुवातीला मंद आचेवर, पुन्हा हाय स्पीड, परत मंद आचेवर आणि पुन्हा हाय स्पीड, अशा पद्धतीने जर तुम्ही चकल्या ॲड करत गेल्या, चकल्या तळल्या तर तुमच्या चकल्या आहे ना अजिबात कडक होणार नाही, खुसखुशीत होईल, खरपूस होईल आणि चवीला आहे ना भन्नाट लागेल. तर याच पद्धतीने मी संपूर्ण बॅच ॲड केलेली आहे. दुसरी बॅच पण आपली व्यवस्थित अशी झालेली आहे, तीसुद्धा छान अशी कुरकुरीत झालेली आहे. तर संपूर्ण मी 1 किलो चकली याच पद्धतीने करून घेणार आहे. मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते की कशी झालेली आहे. तर याच पद्धतीने मी संपूर्ण चकल्या इथे तळून घेणार आहे. तर मित्रांनो, पीठ न वाफवता, भाजणी न करता अतिशय झटपट होणारी आणि 1 किलोच्या प्रमाणामध्ये मी अतिशय खुसखुशीत अशी चकली बनवलेली आहे. ही चकली अजिबात खराब होणार नाही. महिनाभर स्टोअर करा आणि त्यातल्या त्यात पॉलिथिनमध्ये व्यवस्थित अशी पॅक करा, डब्यामध्ये व्यवस्थित अशी ठेवा, तरीसुद्धा ही अजिबात 2-2.5 महिने खराब होणार नाही. इतकी खुसखुशीत होते, जेवढ्या दिवस जाणार तेवढ्या दिवस ही खुसखुशीतच होणार आणि सुरेख होणार. त्यातल्या त्यात भाजणीची तुम्हाला तर गरजच नाही, इतकी सुरेख पद्धतीने ही चकली होणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण.